महादेव मुंडे हत्याकांड होऊन 2 वर्ष झाले, अजूनही एकाही आरोपीला बीड पोलिसांनी अटक केली नाही आणि आज त्यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी शेवटी रस्ता रोको आंदोलन पुकारलेलं आहे. परळी ते अंबेजोगाई जो महामार्ग आहे तो मार्ग अडवण्यात आला आहे. रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. भर पावसामध्ये रस्ता रोको आंदोलन केलं आहे. प्रशासनाला, पोलीस यंत्रणेला अजूनही जाग आली नाही. 2 वर्षाचा कालावधी झालेला आहे. प्रत्येक वेळेस कोणतीही मोठी हत्या झाली तर आंदोलन करणे, मोर्चा काढणे, त्यानंतरच पोलीस प्रशासनाला जाग येते का? देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत तुम्ही, याचं उत्तर द्या. आंदोलकांची प्रमुख मागणी हेच आहे की SIT चौकशी केली पाहिजे, जलद गतीने तपास केला पाहिजे. यापूर्वीच 2 वर्षे उलंडून गेले आहे, परंतु एकही आरोपीला अजूनही अटक केली नाही. या प्रकरणातील जे संशयित आरोपी आहेत त्यामध्ये वाल्मीक कराड यांचा मुलगा श्री कराड याचंही नाव येत आहे. त्याचबरोबर वाल्मीक कराड याचे खासमखास गोट्या गीते आणि अजूनही 2 ते 3 त्याचे खास लोक आहेत. त्यामुळेच या प्रकरणामध्ये 2 वर्षापूर्वी काहीच तपास पोलीस यंत्रणेने केला नाही. राजकीय हस्तक्षेप झाला. धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून फोन गेला होता पोलीस स्टेशनमध्ये की तपास थांबवा आणि त्यानंतर या प्रकरणाचा तपासच थांबला असा आरोप मयत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये महादेव मुंडे यांना न्याय भेटलाच पाहिजे. दरवेळेस काहीही झालं तर लोकांना रस्त्यावर यायला लागतं का, मोर्चा काढायला लागतं का न्याय मागण्यासाठी? ही महाराष्ट्राची एक शोकांतिकाच आहे. महाराष्ट्र कोणत्या दिशेने चालला आहे? UP Bihar मध्ये पण न्याय मागण्यासाठी आंदोलन, मोर्चा काढायला लागत नाही. पोलीस यंत्रणा ही किती भ्रष्ट झाली आहे आणि राज्यकर्त्यांच्या किती ती चाटुगिरी करत आहे हेच यावरून सिद्ध होत आहे. काय वाटते तुम्हाला, महादेव मुंडे यांना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे की नाही मिळाला पाहिजे? कमेंट करा.